श्री दुर्गाय नमः. श्री दुर्गा सप्तशती अध्याय 12. देवी चरित्राच्या पाठाचे महात्म्य. देवी म्हणाली, हे देवांनो, जो कोणी एकाग्र चित्ताने व स्तोत्रांनी माझी नित्य स्तुती करील त्याच्या सर्व बाधा मी निशंक दूर करीन. जो कोणी मधुकैटभाचा नाश, महिषासुराचा वध व शुंभ निशुंभ यांच्या संहाराच्या प्रसंगाचे कीर्तन करतील, तसेच जे कोणी अष्टमी, नवमी व चतुर्दशीस माझे उत्तम महात्म्य एकाग्र चित्ताने व भक्तिभावाने श्रवण करतील त्यांना कोणतेही पाप लागणार नाही. पापांच्या फलस्वरूप उत्पन्न होणाऱ्या आपत्ती त्यांच्यावर येणार नाहीत. त्यांना कधीच दारिद्र्य येणार नाही. इष्टजनांच्या वियोगाचे दुःखही भोगावे लागणार नाही. इतकेच नव्हे तर अशा भक्तांना शत्रू, लुटारू, राजा, शस्त्रे, अग्नी आणि जलप्रवाह यांच्यापासून होणारे भय प्राप्त होणार नाही. म्हणून माझे हे महात्म्य सर्वांनी एकाग्र चित्ताने आणि भक्तिभावाने नित्य पठण करावे. हे परमकल्याणकारक आहे. माझे हे महात्म्य महामारीपासून उत्पन्न होणाऱ्या सर्व उपद्रवांना तसेच त्रिविध प्रकारच्या दुःखांना नाश शांत करणारे आहे. जेथे माझे हे महात्म्य नित्य यथाविधी पठण केले जाते ते स्थान मी कधीही सोडत नाही. तेथे माझे नित्य सानिध्य असते. बळी अर्पण करणे, पूजा करणे, होम करणे, महोत्सव करणे आदी प्रसंगी माझे हे संपूर्ण चरित्र अवश्य श्रवण पठण करावे. असे केल्याने मनुष्याने मजप्रित्यर्थ जाणता व अजाणता बली समर्पण, पूजन, हवन असे काही सत्कृत्य केलेले असेल त्याचा मी मोठ्या आनंदाने स्वीकार करेन. शरद ऋतूत माझी वार्षिक महापूजा केली जाते. त्यावेळी जो मनुष्य माझे हे महात्म्य भक्तिभावाने श्रवण करील तो माझ्या कृपाप्रसादाने सर्व बाधातून मुक्त होऊन धनधान्य व पुत्रादिकांनी संपन्न होईल, यात संशय नाही. माझे हे महात्म्य माझ्या अवतारांच्या महन्मंगल सुंदर कथा व युद्धात मी केलेले पराक्रम ऐकून मनुष्य निर्भय होतो. माझे महात्म्य श्रवण करणाऱ्या मनुष्यांचे शत्रू नष्ट होतात, त्यांचे सर्वार्थाने कल्याण होते, त्यांचे सर्व कुळ सुखात, आनंदात व समाधानात राहते. सर्वत्र शांतिकर्म करताना, दुःस्वप्न पडले असताना व ग्रहांपासून उग्र स्वरूपाची पीडा होत असताना माझे महात्म्य श्रवण करावे. त्यामुळे सर्व प्रकारची संकटे, भयंकर अशा ग्रहपीडा यांचा उपशम होतो. मनुष्याला वाईट स्वप्ने न पडता शुभ स्वप्ने पडतात.
माझे हे महात्म्य बालग्रहांच्या पीडेने संतप्त असलेल्या बालकांची पीडा शांत करते. लोकसंघटनेत फूट पडली असता मतभेद दूर करून त्यांच्यात मित्रता निर्माण होते. माझे हे श्रेष्ठ महात्म्य दुराचारी अशा सर्व लोकांचे सामर्थ्य नष्ट करणारे आहे. याच्या पठणाने राक्षस व भूतपिशाचांचा नाश होतो. हे माझे सर्व महात्म्य माझे सामीप्य प्राप्त करून देणारे आहे. मज प्रित्यर्थ पुष्प, अर्घ्य, धूप, दीप व गंधादी उत्तम सामग्रीने पूजन करून, ब्राह्मणांना भोजन देऊन, होम करून, नित्य अभिषेक करून, नाना प्रकारचे अन्नभोग अर्पण करून व दाने देऊन एक वर्षभर माझी सेवा आराधना केल्याने मला जी प्रसन्नता होते तीच माझे हे उत्तम चरित्र श्रद्धेने, भक्तीने, एकाग्र चित्तेने एकदाच श्रवण पठण केल्याने प्राप्त होते. हे महात्म्य ऐकल्याने पापे नष्ट होऊन आरोग्यता लाभते. माझे जन्मकीर्तन भूतापासून रक्षण करणारे व माझे युद्धविषयक चरित्र दुष्टांचा संहार करणारे आहे. त्याने श्रवण केल्याने मनुष्यांचे शत्रूचे भय राहत नाही. हे देवांनो, तुम्ही आणि ब्रह्मर्षींनी माझी जी स्तुती केली आहे, तसेच ब्रह्मदेवाने जी स्तवने केली आहेत, त्याचे श्रवण पठण केल्याने जी शुभप्रद बुद्धी देतील. अरण्यात उजाड मार्गावर वा वणव्याने वेढलेला असताना, निर्जन भयानस्थानी चोर दरोडेखोरांनी वा शत्रूंनी घेरलेले असताना, जंगलात वाघ, सिंह वा रानटी हत्ती मागे लागलेले असताना, संतापलेल्या राजाने वधाची किंवा बंदीची टाकण्याची आज्ञा केली असताना, महासागरात नौकेतून प्रवास करताना ती झंझावाताने डगमगू लागली असताना, घनघोर युद्धात शस्त्रांचा मारा होत असताना, वेदनांची पीडा होत असताना, किंबहुना सर्व घोर बाधा झाल्या असताना जो मनुष्य माझ्या चरित्राचे स्मरण करतो तो मनुष्य संकटातून मुक्त होतो. माझ्या प्रवाहाने सिंहादी हिंस्त्र श्वापदे, चोर, लुटारू व शत्रू मनुष्यापासून दूर पळून जातात. ऋषी म्हणाले, हे राजा, असे बोलून ती प्रचंड पराक्रम करणारी भगवती चंडिका सर्व देव तिच्याकडे पाहत असताना तेथेच अंतर्धान पावली. त्यानंतर देवही पूर्वीसारखेच निर्भय होऊन आपापल्या अधिकारांचे पालन करू लागले. ज्यांचे सर्व शत्रू मारले गेले आहेत असे ते सुरगण आपापले हविर्भागही ग्रहण करू लागले. युद्धात देवीकडून शुंभाचा वध झाल्यावर तसेच जगाचा विध्वंस करणारा महाभयंकर आणि अतुल पराक्रमी असा महावीर निशुंभही मारला गेल्यावर उर्वरित सैन्य पाताळात निघून गेले. हे राजा, अशा प्रकारे ती भगवती देवी नित्य असूनही पुन्हा पुन्हा प्रगट होऊन जगाचे पालन करते.
तीच हे विश्व निर्माण करते, तीच हे विश्व मोहित करते आणि तिची प्रार्थना केल्यावर तीच संतुष्ट होऊन विज्ञान आणि वैभव देते. हे राजा, महाप्रलयाच्या वेळी महामारीचे रूप धारण करणारी ही महाकालीच या समस्त ब्रह्मांडात व्याप्त आहे. सनातन अशी ही देवी स्वतः जन्मरहित असून कधी सृष्टीला उत्पन्न करणारी होते तर कधी महामारीच्या रूपाने लोकांचा संहार करणारी होते. हीच वेळेप्रसंगी प्राणीमात्रांचे रक्षण करते, त्यांना जगवते. अद्भुत काळी हीच देवी मनुष्याच्या घरात लक्ष्मी रूपाने वास करून त्यांची उन्नती करते आणि विपरीत काळी हीच अलक्ष्मी रूपाने मनुष्याच्या विनाशाचे कारण होते. अशा या देवीची स्तुती केल्याने, गंधपुष्प धूपदीपांनी तिची पूजा केल्याने धनद्रव्य, पुत्र संतती, धार्मिक बुद्धी व शुभप्रद उत्तम गती देते. याप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणातील सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्म्य कथेतील फलस्तुती नावाचा अध्याय पूर्ण झाला. सदानंदीचा उदयोस्तु उदयोस्तु उदयोस्तु. जगदंबा माता की जय.